नमस्कार, बदलापूर व्हॉइस न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. बदलापूरच्या राजाचं आगमन आता स्टेशन पाडा परिसरामध्ये होत आहे. स्टेशन पाडा माघी गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं अठ्ठ्याण्णवावं वर्ष आहे आणि वाजत गाजत बदलापूरच्या राजाचं स्वागत बदलापूर नगरीमध्ये स्टेशन पाडा परिसरामध्ये केलं जातं. पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात आपण बघू शकतो स्टेशन परिसरामध्ये बदलापूरच्या राजाचं स्वागत केलं जातं.
वाजत गाजत आपण पाहिलं बदलापूरच्या राजाचं स्वागत जे आहे ते करण्यात येते. संपूर्ण बदलापूर रेल्वे स्टेशन परिसर आपण जर पाहिलं तर पूर्वेला मोठ्या प्रमाणात एक भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं आणि थाटामाटात जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत करण्यासाठी हे संपूर्ण बदलापूरची लोक, ही संपूर्ण जनता, गणेश भक्त आपल्याला बदलापूरमध्ये बदलापूरच्या रस्त्यांवरती पाहायला मिळतात. पिन कनेक्ट कर ना, पिन कनेक्ट कर ना पटकन. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि वाजत गाजत आपण बघितलं गणपती बाप्पाचं स्वागत जे आहे ते करण्यात आलेलं आहे. थांब ना दोन मिनिटं थांब ना. वाजत गाजत जे आहे ते बाप्पाचं स्वागत करण्यात आलं.
बदलापूरच्या राजाची स्वागत मिरवणूक आपण पाहिली. आता बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पोहोचलेले आहे, स्टेशन पाडा परिसरामध्ये पोहोचलेले आहे. भक्तजनांमध्ये एक उत्साह, आनंद आपल्याला पाहायला मिळतो आणि मागील चार ते पाच तासांपासून भव्य ही स्वागत मिरवणूक जी आहे ती बदलापूरच्या राजाची स्टेशन पाडा मागी गणेश उत्सव मित्रमंडळाच्या या गणरायाची आपल्याला मिरवणूक पाहायला मिळते. आणि आता आपण बघू शकतो नवीन नगरपालिकेच्या समोर स्टेशन पाडा परिसरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आता आपण बघू शकतो हळूहळू ही मिरवणूक जी आहे ती पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळते आणि सर्व गणेश भक्तांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती की लाडक्या बाप्पाचं आगमन कधी होणार. खरं तर माघी गणेश उत्सव म्हटलं तर बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात जत्रा असते. संपूर्ण या परिसरामध्ये जत्राचं माहोल असतं. दुरून दुरून लोक गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी बदलापूर शहरामध्ये येतात, सोबतच या जत्रेमध्येही सहभागी होत असतात. आणि आता आपण बघू शकतो आज वीस तारखेला गणपती बाप्पाचं आगमन जे आहे ते झालेलं आहे आणि बावीस बावीस तारखेला बाप्पाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आणि आज बदलापूर शहरामध्ये आपण बघितलं कशा प्रकारे ही भव्य दिव्य मिरवणूक निघाली. गांधी चौक येथेही मोठ्या प्रमाणात अगदी फायर शो करून अत्याधुनिक पद्धतीने बाप्पाचं स्वागत करण्यात आलं. आणि आता आपण पाहू शकतो ही बदलापूरच्या राजाची मिरवणूक जी आहे ती स्टेशन पाडा परिसरामध्ये येऊन पोहोचलेली आहे. रात्रीचे दहा वाजलेले आहे तरी गर्दी आपण बघू शकतो अद्यापही आपल्याला प्रचंड अशी गर्दी आपल्याला संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळते आणि हळूहळू आपण बघू शकतो ही मिरवणूक आता पुढे सरताना पाहायला मिळते. बदलापूर शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील अशाच अपडेट मिळवण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइसच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे, चल बाय. तू उपास सोडलं का? ती पूजा काय फोन उचलत नाही पूजा.